च्या चारही विधानसभेमध्ये महायुती भाजप उमेदवारांची आघाडी असल्याचे दिसून येत आहे. आपण सध्या उभा आहोत देवळीमध्ये. देवळी विधानसभेमध्ये भाजप महायुतीचे जे उमेदवार आहेत, राजेश बकाने, ते सध्या मोठ्या प्रमाणात आघाडीवर आहेत आणि ते विजयावर सोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. भाऊ, कसं
माझी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आनंद होता आणि ही उमेदवारी नाहीच आहे, ही उमेदवारी जनतेची आहे, ही उमेदवारी लाडक्या बहिणींची आहे आणि मागील 25 वर्षापासून या विधानसभेमध्ये होत असणारा विकास या ठिकाणी जनतेने पाहिला आहे. या ठिकाणी मागील 25 वर्षापासनं साध्या पाणीसुद्धा होऊन राहिलेल्या नाही, बचत गट भवन नाही, MIDCचा सेकंड फेज पुलगावला नाही, उड्डाणपुला काम प्रलंबित आहे आणि अनेक समस्या या मतदारसंघामध्ये प्रलंबित असल्यामुळे जनतेची नाराजी या प्रस्थापित आमदारावर होती आणि ही जी मेहनत आहे ही प्रचंड मेहनत कार्यकर्त्यांनी केली, पदाधिकाऱ्यांनी केली. हा विजय आता तर 16 राऊंड झालेला आहे आणि 14,000 आम्ही पुढे आहोत आणि हा 100% विजय जनतेचा होणार आहे, लाडक्या बहिणींचा होणार आहे, पदाधिकाऱ्यांचा होणार आहे. हा विजय माझा नाही आहे, हा विजय जनतेचा आहे आणि कार्यकर्त्यांनी जी प्रचंड मेहनत केली त्याचा हा विजय.
नक्कीच तुम्ही होते तुमचे विकासाचे, त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा रस्त्याचा मुद्दा होता देवळी विधानसभेचा. त्या मुद्द्यावरती जो हात घातला तो त्याचा खरंच विजय म्हणता येईल.
नाही, माझे 3 मुद्दे महत्त्वाचे होते. एक तर असा आहे की 437 शेतकऱ्यांच्या शेतात जाणाऱ्या पांदन ह्या आजही अशा अवस्थेत आहे की त्या ठिकाणी बैलबंडी सोडा, साधा माणूस पायीसुद्धा पोचू शकत नाही, ट्रॅक्टरसुद्धा जाऊ शकत नाही. शेतकऱ्यांचं सोयाबीन शेतात फुटून आलेलं होतं. हा पहिला मुद्दा होता. दुसरा मुद्दा, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी बचत गट आहेत, बचत गटात कुठं असावं हा प्रश्न होता. बचत गट भवन या ठिकाणी नाही आहे, हा दुसरा मुद्दा होता. आणि सुशिक्षित बेकारांची फौज या मतदारसंघामध्ये आहे. देवळीला MIDC आहे, देवळीला MIDC असताना प्रदूषण देवळीला, प्रदूषण देवळी विधानसभेला आणि नोकऱ्या कोणाला, परप्रांतीयांना, हे कोण विचारेल? या आमदाराला तर फुरसतच नव्हती, रणजित कांबळेला 4.5 वर्षे येऊन पाहत नव्हता. आणि हा जनतेचा रोष या ठिकाणी मतपेट्यांतून व्यक्त झाला आहे आणि त्यांची मला असं वाटते की हैदराबादची रवानगी पक्की आहे.
नक्कीच तुम्ही वर्धा देवळी विधानसभा सोडली तर तीनही विधानसभेत कमळ फुललेलं आहे, काय सांगा?
चारही विधानसभेमध्ये, जिल्ह्यामध्ये 4 विधानसभा आहेत, चारही विधानसभेमध्ये कमळ फुललेला आहे आणि काँग्रेसमुक्त जिल्हा, आम्ही जो पूर्वी नारा दिला होता की काँग्रेसमुक्त जिल्हा या ठिकाणी आम्ही करू, ये तो अभी झाकी आहे, पिक्चर अभी बाकी आहे. समोर जिल्हा परिषद आहे, ग्रामपंचायत आहे, ह्या सुद्धा ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहे, पदाधिकाऱ्यांच्या निवडणुका आहे, ह्या पण आम्ही ताकदीने लढू आणि वर्धा जिल्ह्यावर जिल्हा परिषदवर 100% महायुतीचा झेंडा राहील, याच्यामध्ये कुठेही दुमत नाही.
नक्कीच ज्या
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.